नमस्कार. मुंगळा येथील कायमस्वरूपी दारूबंदी उपोषणाला 100% यश. आमदार अमित झनक यांच्या हस्ते उपोषण सुटले. मुंगळा गावात अवैध देशी दारू व गावठी दारू बंद करण्याच्या मागणीसाठी श्री संत गाडगेबाबा व्यसनमुक्ती विचार मंचाचे संयोजक अनंता कुटे व महिला मंडळी यांच्याकडून मालेगाव तहसील समोर उपोषण सुरू होते. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी रिसोड मालेगाव विधानसभेचे आमदार अमित झनक यांनी उपोषणाला भेट दिली. कायमस्वरूपी दारूबंदी करण्यासाठी सुरू असलेल्या उपोषणाला अखेर यश आले. पोलीस व महसूल विभाग कायमस्वरूपी दारू बंद करण्यासाठी कटिबद्ध राहतील असे लेखी आश्वासनाने आमदार अमित झनक यांनी लिंबू सरबत देऊन उपोषण सोडविण्यात आले. कायमस्वरूपी दारूबंदीसाठी उभारलेल्या या लढ्याला अखेर यश आले. मुंगळा गावातील दारूबंदीसाठी कुठेही कसूर केल्या जाणार नाही याबाबत प्रशासनाला कडक आदेश दिले. गावाच्या परिसरात कुठेही दारू विक्री झाली नाही पाहिजे याच्या खबरदारी घ्या अशा सूचना देण्यात आल्या. यावेळी मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी, मालेगाव तहसीलदार दीपक पुंडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर शिंदे व श्री संत गाडगेबाबा व्यसनमुक्ती विचार मंचाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला मंडळी तसेच सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व नागरिक यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.